गावभाग परिसरात असलेल्या संग्राम चौक येथील जय अपार्टमेंटमधील बंद फ्लॅट भरदिवसा फोडून चोरट्यांनी घरफोडी केली. बुटात ठेवलेल्या चावीने कुलूप काढून चोरट्यांनी घरात ठेवलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 5,44,000चा मुद्देमाल लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही सोमवार दिनांक 16 जून रोजी सकाळी 11 ते दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी किरण गजानन केसरे वय वर्ष 50 यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की किरण केसरे हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील गावभाग परिसरात असणाऱ्या संग्राम चौक येथील जय अपार्टमेंटमध्ये राहतात. केसरे हे कुटुंबियांसह सोमवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास कामानिमित्त बाहेर गेले होते. त्यावेळेस त्यांनी घराच्या कुलुपाची किल्ली दरवाजाच्या बाहेर असलेल्या बुटात ठेवली. अज्ञात चोरट्यांनी यावेळेस कोणी नसल्याचं पाहून बुटातील किल्ली घेऊन कुलूप काढत घरात प्रवेश केला. हॉलमध्ये असलेल्या तिजोरीचे लॉक तोडले. लॉकरमध्ये ठेवलेले 60,000 रुपयांचे सोन्याचे मनी पेंडंट, 73,800 रुपयांचे सोन्याचे नेकलेस, 45,000चे सोन्याचे टॉप्स, 60,000ची सोन्याची टिक्की, 60,000च्या सोन्याच्या 2 अंगठ्या, 45,000च्या 2 लहान सोन्याच्या अंगठ्या, 21,000चे कानातले रिंग, 21,000चे कानातले टॉप्स, 20,000चे नगवेढण, 36,000चे कानातले झुबे, 60,000च्या बोरमाळ, 6,000ची कानातली लहान रिंग, चांदीचे फूल, 25,000 रोकड असा एकूण 5,44,000चा मुद्देमाल लंपास केला. दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास केसरे घरी परतले असता त्यांना सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. घटनेची माहिती मिळताच उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाच्या सूचना केल्या. Bureau report, SBN Marathi, Sangli.